पुराने मिरज आणि सांगलीतील स्मशानभूमी पाण्याखाली, दहनविधी सोय अन्य ठिकाणी केल्याने नागरिकांचे हाल, डिझेल दाहिनी सुरू करण्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी आदेश दिले. SANGLI मिरजेत कृष्णाच्या पातळीत वाढ झाल्याने मिरज आणि SANGLI येथील स्मशानभूमी पाण्याखाली गेली. त्यामुळे SANGLI येथील दहनविधी ही कुपवाडमध्ये तर मिरज पंढरपूर रोड स्मशानभूमी या ठिकाणी दहनविधी व्यवस्था करण्यात आली आहे. कृष्णा घाट येथील डिझेल दाहिनी बंद पडल्याने पर्यायी व्यवस्था नसल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी कृष्णा घाट येथे भेट दिली असता सामाजिक कार्यकर्ते मोहन वाटवे यांनी डिझेल दाहिनी बंद असल्याचं सांगितलं आणि त्यामुळे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी तात्काळ डिझेल दाहिनी सुरू करण्याबाबत आदेश दिलेले आहेत.
आपण इथं मिरजेतील कृष्णाघाट स्मशानभूमीजवळ उभे आहोत. आपण जर पाहिलं तर मिरजेच्या या हिंदू स्मशानभूमीमध्ये नदीचं पाणी शिरलेलं आहे. हा दरवर्षीचाच प्रकार आहे आणि स्मशानभूमीत पाणी शिरल्यानंतर नागरिकांचे अंत्यसंस्कारासाठी येताना खूप हाल होतात. इथं कट्टे आणि हे सगळे पाण्याखाली गेल्यामुळं नागरिकांना एकतर पंढरपूर रोड स्मशानभूमी किंवा थेट SANGLIला जावं लागतं. अनेक वेळा हा प्रकार सातत्याने घडत आहे. 3.5 वर्षापूर्वी महापूर आला तेव्हा इथली डिझेल दाहिनीसुद्धा पाण्यात गेली आणि गेले 3.5 वर्ष नागरिकांकडून हा त्रास सहन होत असताना ही डिझेल दाहिनी सुरू करावी म्हणून आपण सातत्यानं पाठपुरावा करतोय. त्यासाठी सुमारे 10-15 लाख रुपये आपण पालकमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून, महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून सर्व यंत्रणासुद्धा इथं दिली आहे. केवळ वर्क ऑर्डर काढणं हे महापालिकेचं काम होतं, तर डिझेल दाहिनी सुरू होईल आणि खाली जे पाणी आलं आहे त्यामुळे लोकांचे होणारे हाल आणि त्रास कमी होणार आहेत. आपल्याला डिझेल दाहिनीमध्ये अंत्यसंस्कार करता येणार आहेत. अखेर 3.5 महिने केवळ वर्क ऑर्डर न काढल्यामुळं काल आयुक्त, अतिरिक्त आयुक्त यांच्याकडे मी याबाबत तक्रार केली होती आणि नाईलाजानं पालकमंत्र्यांनासुद्धा याबाबत सांगितलं होतं आणि 24 तासात जर ही स्मशानभूमी डिझेल दाहिनी सुरू केली नाही तर आंदोलन करावं लागेल, प्रसंगी डिझेल ओतून घ्यावं लागेल असं सुद्धा सांगितलं. तेव्हा ही यंत्रणा आता खडबडून जागी झाली आहे. आज इथं SP साहेब, आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, पालकमंत्री सर्वांनीच भेट दिली. त्यांच्या पण परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आले आणि 24 तासाच्या आत ही डिझेल दाहिनी सुरू होईल असं आश्वासन त्यांनी दिले आणि हे जर पूर्ण झालं तर नागरिकांचे हाल थांबणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.